काय एक्झॅक्टली?
काय फक्त शब्द इकडे तिकडे आहेत ते. वाचलं का तू?
तर आता इथे ॲक्टर आलेले आहेत, सुबोध भावे आणि मुक्ता बर्वे.
इकडे. Thank you तुम्हाला, all the best, all the best.
This is my दादा प्रतीक दादा. हाय, ऑल the best.
झाला प्रयोग तर वापस.
<laughs> होईल होईल. तर आत्ता आम्ही आलो आहोत नाट्यकलेचा जागर या स्पर्धेसाठी. तुम्ही बघू शकता. आणि हे आमची एकांकिका नारायणास्त्र, लोकशाहीर. काही मेजर इश्यूमुळे आम्हाला पोचायला उशीर झाला आणि आता सेट लावायचा आहे.
बोलतो, अरे दादा, रिस्क नाही.
हे पाहिलंस का नाही तू?
हो, बघितलं. मला आज सकाळी फोन केला तर मला सांगितलं.
रजिस्ट्रेशन करून गेला दादा.
तर मी आणि माझा मित्र अधिराज आम्ही चाललो आहे सेटसाठी.
हॅलो, थोडी घाई झाली आहे आमची, दुसरीच एकांकिका आहे.
खूप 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 पहिली होती, पण काही मेजर इश्यू झाला, एका आर्टिस्टला इंजरी झाली, त्याच्यामुळे राहून गेलं ते.
काय मारण्याचं खालती पडल्यावर.
नाही, ते आता तर चीटच कर, आता नको.
नक्की ओकेच ना तू?
तुझ्याकडे, हां, तुझ्याकडे चार्जर आहे सी टाईपचा?
हा.
नाही, आणते आणते.
अरे तू आणला होता ना तिने.
अरे पण हा बघ ना, हा लागतच नाही.
हा बघ, चेंजेस तू पाठवले ते काय एक्झॅक्टली?
हा, बोल बोल. काय फक्त शब्द इकडे तिकडे आहेत ते. वाचलं का तू?
अर्थ तोच आहे ना, भाऊ, वाचलं म्हणूनच विचारलं, अर्थ तोच आहे. ते कोणाला योग दिला पाहिजे
हे मला मला दे, मला दे.
खालचा ब्लॅक बघितलं का? बाकीचे
मेकअप रूममध्ये तयारी चाललेली आहे. असा डिरेक्टर आहे.
आता बोल, सगळीकडे एकच स्माईल कर.
इथे लाईटचं सेटअप चालू आहे. तर हा आहे ऑडिटोरियम थिएटर. तर हे आहे थिएटर.
दादा, टाइम सुरू करू ना?
चल, ऑल the best.
चल चल.
तर आता दुसरी बेल झालेली आहे, तिसरी बेल होईल आणि मग प्रयोग सुरू करावा लागेल. तर आत्ता आमची एकांकिका सुरू होईल. दिस is माय दादा प्रतीक दादा.
हाय.
आणि आमचे सगळे टीम मेंबर.
हाय.
आम्हाला माहिती आहे आज किती गोंधळ झाला आहे हे सुरू होण्यासाठी आणि तो गोंधळ आता आम्ही बघायलाच बसलो आहे.
अक्षरशः आमचा एक आर्टिस्ट इंजर्ड आहे पूर्णपणे.
हां, आणि तरीसुद्धा तो आता परफॉर्म करणार आहे.
बघू आता, आधी नाही बोलला होता, आता हो बोलला. डोळा डोळा फुटलाय, पायरेट्स ऑफ कॅरिबियन झालाय. आता आमचं जॅक स्पॅरो परफॉर्म करेल.
अर्धा अर्धा जवान आहे आणि जवानमधला सीन केला त्यांनी अर्धा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह. आपला Vlog आहे, Vlog आहे आपला. तर आता इथे ॲक्टर आलेले आहेत, सुबोध भावे आणि मुक्ता बर्वे. चल करते, ऑल the best.
आणि सविनय सादर करीत आहोत एकांकिका.
विजय, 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 माझा ऐकून विजय, विजय, हिंमत कशी झाली हा? विजय, ऐकून घे माझं. मी काय बोलतो ते विजय ऐकून घे.
नाही तुला जिथं सोडणार.
विजय, विजय, अरे तू बोललेल्या गोष्टीसाठी तयार होतो रे म्या. गावासाठी नाही, पक्षासाठी नाही, आपल्या मैत्रीसाठी रे. नाही जिथं सोडणार तुला. विजय, ऐकून घे. नाही जिथं सोडणार. विजय, विजय, सोड. असू बाजू, असू बाजू.
ऐक माझं, शांत हो.
नाही, नाही.
अरे वेडा झालाय तो, तू पण तेच करणार का? शांत हो.
अरे कसं शांत होऊ, कसं शांत होऊ सांग ना.
माझा जीव भाऊ होता तो माझा, कसा बी असला ना तरी भाऊ होता रे. हा एकदा बोलला असता ना, म्या मारला असता त्याला, म्या त्यानं मारलेला कसं सहन करू?
ऐक ना यार विजय, ऐक एकदा, एकदा ऐक माझं.
नाही वाचा बाजू. नाही हा बाजू, हे बघ बाजू.
विजय, एकदा ऐक.
नाही बाजू, तुला मी शांती हवी होती ना? विजय काय विजय शांत नाही, शांत नाही. माझ्याकडे एक पर्याय आहे विजय, ऐक माझा. बसून हे बघ, मी बोललो तसं जर झालं तर यातलं काय बी होणार ना विजय, आपण सगळे जिथे राहू. ऐक, ऐकून घे.
अरे तू शांत राहशील तर ऐकू ना आम्ही. का मारत सुटला सगळ्यांना?
हे तुम्ही बघू शकता, इथे बरेच बरेच इथे फोटो आहेत. स्टॅलिनग्राडचा पुतळा. इथे सगळी जेवणाची सोय केलेली आहे इथे. आणि हा असं आहे, बाकी रिपोर्टिंग चालू आहे.
त्या अगोदर मग तुम्ही तुमच्या तिकडे राज्यनाट्याला करता वाटतं. हो का? आमची टीम बुलढाण्याची आहे. ते आता अनपेक्षित यांचं. तर ते पाहिलं, हां, अनपेक्षित ते पाहिलं तर खूप छान वाटलं. म्हणजे आता मी पूर्णच नाटक पाहिलं. आमचे काम चालू पण तरी त्यातमध्ये काम चालू आहे ते बरोबर. बढिया.
All the best तुम्हाला पण. जेवायची तयारी आता. जेवण झालेलं, आता जेवणानंतर आम्ही थोडी विश्रांती घ्यायला इथे पुढे जातोय.
जावा तुम्ही, जा शोधा दुसरीकडे आडोसा. मला माझीच भीती वाटते.
सो प्रयोग अजूनही चालू आहेत, कॉम्पिटिशन चालू आहे, पण मला जायचं आहे, माझं काम आहे, म्हणून मी आता हा ब्लॉग इथपर्यंतच ठेवला आहे. म्हणून हा ब्लॉग मी आता इथे संपवतो आहे. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.